गोष्ट म्हणजे पवार साहेबांचे जनसंपर्क दांडगा आहे, प्रश्नच नाही. त्यांनी अनेक लोकांवर पूर्वी अनेक वेळेला उपकार केलेले आहेत, पण त्यांनी वारंवार जे सांगितलं की मी आता सत्तेत नाही आहे, तर हे काही लोकांना पटलं नाही. कारण आत्तापर्यंत त्याच्या आधी मविआचं सरकार होतं, त्याला ते सत्तेत होतेच, ते सगळ्यांना दिसत होतं. एक दुसरं महत्त्वाचं म्हणजे शेवटच्या क्षणी जे त्यांनी अनेक लोकं घेतले आणि त्याच्यामुळे ताबडतोब लोकांना पटेल की हे सगळे लोकं आता त्यांचे झालेले आहेत, हे काही लोकांनी स्वीकारलं नाही. आणि तिसरं, मध्यमवर्गीय लोकं खूप पवारांचे चाहते होते, कुठल्याही जातीचे असले तरीसुद्धा. पण त्यांनी ज्या पद्धतीने जोशी महाजनांचं तुम्हाला सरकार पाहिजे का तेव्हापासून जे 14-15 वर्ष सातत्याने ते बोलतायत आणि जात काढतायत, हे खरोखर क्लेशदायक आहे की पुरोगामी म्हणवणारा नेता अशी एक जात बाजूला काढून बोलतो आणि वाटेल ते समर्थन रामदासांच्याबद्दल असेल किंवा इतरांबद्दल बोललं जातं आणि जाहिरातीत सुद्धा तुमच्या अनाजी पंत उल्लेख होता, काय अर्थ होता त्याचा? त्याच्यामुळे मला असं वाटतं की इथे काय मराठा समाज जो आहे तो मराठा समाजाने सुद्धा मतदान केलं आणि मराठा समाजाचा सुद्धा विश्वास बसला की आपल्याला आरक्षण देणार आहेत, कारण हे करणारे लोक आहेत. आणि त्यामुळे मला असं वाटतं की आपले जे कमिटेड वोटर्स आपल्याला भेटतात ना, तेव्हा आपल्याला सगळं त्यांचं खरं वाटतं, पण त्याच्या पलीकडचा मतदार, आम्ही सुद्धा 2 पराभव पाहिलेले आहेत, 2005ला 2009ला. तर त्याच्यामुळे हे असं होतं की कमिटेड वोटरशी बोलतो आपण आणि बाकीचा समाज जो आहे तो बाजूला राहतो आणि म्हणून आपण एकटे पडलो हे लक्षातच येत नाही. त्यामुळे मला असं वाटतं की सारखं सदा सर्वदा सगळ्यांना फसवता येत नाही, हाच त्याचा अर्थ आहे.
मुनाफ हकीम साहेब, आपण काय सांगाल? काँग्रेसला फक्त पश्चिम महाराष्ट्रात 2च जागा दिसत आहेत.
आणि एकूण सुद्धा 19च आहे आघाडी.
असं आहे की एक तर नीलमताई पेढे घेऊन आली मुंबईमधून, चर्चा करते पश्चिम महाराष्ट्राची.
पण मी कालच आले पश्चिम महाराष्ट्रातून <laughs> रात्री.
आमच्या ताईंनी अजून अद्यापपर्यंत सातारचे कंदी पेढे हे तिथे ऑर्डर दिलेली नव्हती. याचा अर्थ त्यांना पश्चिम महाराष्ट्रामध्ये जराही विश्वास नव्हता. त्यामुळे दिसून येतं की ह्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीची व्यूहरचना त्यांनी केली आणि ज्या पद्धतीने मतदारांनी कौल दिला तो प्रत्येक राजकीय पक्ष म्हणून निवडणुकीच्या निकालाला प्रत्येकजण मान्य करतो. परंतु त्याच्यामध्ये झालेले ज्या काही चुका आहेत त्याचं आत्मपरीक्षण आम्ही करूच, परंतु त्या निवडणुकीच्या काळामध्ये ज्या काही घटना केले गेल्या आहेत त्याची चर्चा होणं आवश्यक आहे. कारण जात, धर्म, पंथ याचा वापर ज्या पद्धतीने निवडणुकीच्या काळामध्ये झाला आणि खोटं बोला पण रेटून बोला हे तंत्र ज्या पद्धतीने वापरलं गेलं त्याचा हा विजय आहे. आणि त्याच्यामध्ये राजकीय पक्ष म्हणून काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आत्मपरीक्षण करेल आणि त्याच्यानंतर आम्ही याच्यावर जे काही पुढच्या काळामध्ये आम्हाला करता येईल ते निश्चित करू.
मी आता सोनलला विनंती,
मी मोदी पेढे घेऊन येईन सातारहून पुढच्या वेळेला येताना, तिथे मोदी पेढे खरंच आहे सातारमध्ये.
आता भाजपाचे जे आंबेकर सर आहेत, मी त्यांना विनंती.